आज दिनांक 9 नोव्हेंबर रोजी संपूर्ण जालना जिल्ह्याला खळबळ करून देणारी घटना सकाळी 10 ते 11 वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. ही घटना म्हणजे एका प्रेमी युगुलाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची आहे. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील वालसांगवी या गावातील रहिवाशी असलेले गणेश वाघ वय 28 वर्ष तर जयाबाई पांडुरंग गवळी वय 40 वर्ष या दोघांचे काही दिवसांपासून प्रेमसंबंध होते. सदर प्रेमसंबंधांची चर्चा संपूर्ण गावभरात व त्यांच्या नातेवाईकात होती. त्यामुळे या दोघांमध्ये व त्यांच्या नातेवाईकांमध्ये सतत खटके उडत होते. त्यामुळे या दोघांनी आज टोकाची भूमिका घेतली व अजिंठा पर्वतरांगेत भोकरदन तालुक्यात असलेल्या कालिंका देवी डोंगराच्या जंगलात जाऊन या प्रेमी युगुलाने पहाटेच्या वेळी अंदाजे 3 ते 4 वाजेच्या सुमारास हे दोन्ही प्रेमी युगुल मोटारसायकल घेऊन या कालिंका देवीच्या अजिंठा पर्वतरांगांच्या डोंगरात गेले होते. काही वेळ काही काळ सोबत घालवला व दोघांनीही गळफास घेऊन या जगाचा निरोप घेतला. यावेळी यामुळे तरुणाने त्याच्या काही मित्रांना कॉल करून सांगितले होते की आम्ही अशी आत्महत्या करणार आहे. त्यामुळे या मित्रांनी तात्काळ ही बाब पोलिसांना कळवली. पोलिसांनी त्यांच्या मोबाईल लोकेशनवरून सदर ठिकाणी जाऊन पाहणी केली असता दोन्हीही प्रेमी युगुल लटकलेल्या अवस्थेत आढळून आले. यावेळी त्यांची पाहणी व तपासणी केली असता त्यांचे नाव गणेश वाघ व महिलेचे नाव जयाबाई पांडुरंग गवळी असे असल्याचे समोर आले. पोलिसांनी पंचांसमक्ष मृतदेहांचा पंचनामा करून मृतदेह धावडा येथे प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. यावेळी त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या डॉक्टर ताठे मॅडम यांनी दोघांनाही मृत घोषित केले. यावरून पारध पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. मात्र या झालेल्या घटनेमुळे संपूर्ण परिसरात व जालना जिल्ह्यात एकच खळबळ उडाली असून चर्चेला उधाण आले आहे. यावेळी घटनास्थळी पारध पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने, पोलीस उपनिरीक्षक वाल्मिक नेमाने सह टीमनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला आहे. पुढील अधिकचा तपास पारध पोलीस करीत आहेत. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, Prabandhbhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.